नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण गाव स्टेशन रोडवरील हॉटेल एकादशी या ठिकाणी आहोत. लवकरच या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मावळ तालुका यांच्यामार्फत एक पत्रकार परिषदेचे आयोजन होत आहे. लवकरच याबाबतचा व्हिडिओ जाणून घेणार आहोत.
मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार आल्यानंतर येणाऱ्या काळात राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्या निमित्ताने महाराष्ट्रात महायुतीच्या समन्वयकाच्या नेत्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी एकत्र धोरण ठरलेलं आहे की स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आपण महायुती म्हणून लढवाव्यात. राज्याच्या या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि येणाऱ्या काळात मावळ तालुक्यात देखील महायुतीच्या संदर्भात त्या ठिकाणी आम्ही एकत्र बसून त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. जर त्या ठिकाणी योग्य त्या पद्धतीची वाटाघाटीची भूमिका ठरली तर तालुक्यामध्ये महायुती म्हणून त्या ठिकाणी निवडणुका लढल्या जातील, अन्यथा भाजप मित्रपक्ष किंवा राष्ट्रवादी त्यांचे मित्रपक्ष त्यावेळी त्यांची भूमिका स्पष्ट ठरवतील.
पण काय सांगाल, भाजपचे जे आहे त्यांचा उमेदवार जो तळेगाव नगर परिषदेसाठी जाहीर केलेला आहे, काय सांगाल?
ज्यांनी त्यांनी आपल्या पक्षाच्या मर्यादा पाळून आपल्या पक्षाचे उमेदवार ठरवावेत. आमच्या पक्षाने राष्ट्रवादीचा उमेदवार ठरवायचं काम नाही, राष्ट्रवादीने भाजपचा उमेदवार कोण असावा हे ठरवायचं काम नाही, असं त्या ठिकाणी आम्ही बैठकीत ठरवणार आहोत.
त्यांच्याकडे उमेदवार नाही का मग नगराध्यक्षपदाचा?
बहुतेक त्यांच्याकडे उमेदवार नसावा म्हणून त्यांनी आमच्या संतोष दाभाडे पाटील यांच्या नावाचं त्या ठिकाणी सांगितलं असेल.
काय टक्केवारी राहील का? समान वाटप होईल, टक्केवारी होईल, कसं काय दोन?
फॉर्म्युला काय?
नाही, आज फॉर्म्युला हा विषय अजिबात नाही. ज्यावेळेस प्रत्यक्ष एकत्र बसू, आमचे कार्ड कमिटीच्या संदर्भात आम्ही आमची दिशा ठरवलेली आहे. एकत्र बसल्यानंतर जागा वाटपाच्या संदर्भात चर्चा होईल आणि मग त्याच्यावर जर त्यांचं आमचं एकमत झालं तर पुढे जाऊ.
बाळाभाऊ, सुनील अण्णा शेळकेंनी उमेदवार जाहीर केलाय भाजप. तुम्ही काय असं तुमच्या अपक्षाला पाठिंबा होता कोणाला करताय का?
आमच्या पक्षात उमेदवार असा कुणी जाहीर करायची पद्धत नाही. आम्ही जर उद्या राष्ट्रवादीचा उमेदवार जाहीर केला तर त्यांना चालेल का? पण तशी पद्धत नाही. जर एकत्र जायचं, एकत्र महायुती करायची तर अशा पद्धतीने हे करून चालत नाही. याचा अर्थ कुठंतरी त्याच्यात काळंबेरं आहे का अशी शंका देखील येण्याची दाट शक्यता वाटते. परंतु आम्ही महायुती म्हणून चर्चेला तयार आहोत. येणाऱ्या काळात चर्चा करू आणि मग पुढची दिशा ठरवू.
भाजपमध्ये आता दोन गट आहेत. एक मोठा गट आमदार सुनील शेळकेंच्या बाजूला आहे. त्या सर्वांचं मनोमिलन एकत्रित होणार आहे का?
आमचं मनोमिलन झालेलं आहे, तुम्ही सगळीकडं माहिती घेऊ शकता. भाजपमध्ये दोन गट राहणार नाही. सगळ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर, सगळ्या नेत्यांच्या बरोबर मी स्वतः चर्चा केलेली आहे, बैठका झालेल्या आहेत आणि येणाऱ्या काळात मावळ तालुक्यात भाजप एक संध त्या ठिकाणी आपल्याला दिसेल.
तात्या, तुम्ही नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढविताय असं काही कार्यकर्ते बोलतात, काय सांगाल यावर?
नाही, आजचा विषय जो आहे तो बाळाभाऊ आता सांगतायत, त्याच्या बाबतीत आपण चर्चा करू. तुम्ही या विषयाला कलाटणी काय आता लगेच देऊ नका, तो विषय नंतरच आहे. आणि आता बाळाभाऊ सांगतात तसं आहे की भारतीय जनता पक्षाची पद्धत वेगळी आहे, कोर कमिटी आहे, त्यात निर्णय होतील जे व्हायचं ते. या विषयावरती मला वाटतं सगळ्यांनी फोकस करावा विनंती.
जे तुमचे नेते जे आहेत ते राष्ट्रवादीकडे जातात, त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार? भाजपचे नेते जे आहेत ते राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके यांच्याकडे जातात, त्यांच्यावर काय कारवाई करणार?
तेव्हा लोकशाहीमध्ये प्रत्येक व्यक्तीला आमदारांकडं, खासदारांकडं, नगराध्यक्षांकडं जाणं हे त्या ठिकाणी कुठलेही त्याला बंधन नाही. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की ज्यांनी त्यांनी वैयक्तिक मैत्री म्हणून देखील त्या ठिकाणी जपली पाहिजे. कामाच्या निमित्ताने गेलं तर काही गैर नाही, त्याच्याहून आपण नको त्या विषयाकडे नेणं योग्य नाही. तालुक्याचा सलोखा ठेवायचा असेल तर सगळ्यांनी शांत विचाराने काम करून पुढे गेलं पाहिजे.
महायुती म्हणून सुनील शेळके आणि तुम्ही एकत्रित येणार आहे?
मगाशी मी जे सांगितलं ते त्याच्याच अर्थ आहे. आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आमचे शहराध्यक्ष चिरागजी खांडगे यांना पत्र आलेलं आहे. त्या पत्राला आम्ही देखील त्यांना पत्र दिलेलं आहे. येणाऱ्या काळात चर्चा करू. महायुती म्हणून राज्याच्या धोरणाच्या अनुषंगाने आपण मावळ तालुक्यात त्यांचाही प्रस्ताव आहे आणि आमचाही त्याला सकारात्मक विचार आहे. शेवटी चर्चेतून काय ठरतं ते योग्य वेळी ठरेल.
पत्र जे आलं ते फक्त तळेगाव मंडलपुरतं आलं का संपूर्ण तालुक्यापुरतं आलं?
आत्ता पहिलं पत्र तळेगाव पुरतं आलंय, परंतु पहिल्या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आहेत. आमच्या पाची मंडळाच्या अध्यक्षांच्या सहीने आम्ही पत्र दिलेले आहे. चर्चा करताना मावळ तालुका म्हणून त्या ठिकाणी आपण करू आणि पहिल्या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आहेत, त्या ठिकाणी आम्हाला चर्चेमध्ये समजेल त्यांची भूमिका काय आहे, आमची भूमिका काय आहे आणि त्या भूमिकेवर आम्ही पुढे जायचं ठरवू.
ते दोन पक्षाचाच विषय चाललाय का? शिंदेचा काय विचार आहे का नाही?
त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, त्यांनाही आम्ही चर्चेला बोलवणार आहोत.
महायुती करण्याचा विषय तुमच्या डोळ्यासमोर आहे, महायुतीच्या माध्यमातून उमेदवारी लढवायचा विषय तुमच्या डोळ्यासमोर आहे. परवा दिवशी आमदार साहेबांनी जे हे केलं, डिक्लेअर केलं, ते तुम्हाला समावेत घेऊन डिक्लेअर केलं असतं तर काही योग्य वाटलं असतं असं म्हणायचं का?
आज आरक्षणच नाही, नगराध्यक्ष पदाचं काय आरक्षण येणार हेच आज माहीत नाहीये. प्रभाग रचना त्या ठिकाणी निश्चित नाहीये.
आहे.
त्यामुळं अशा पद्धतीने बोलून आज त्याचा काही अर्थ नाही. जर आरक्षण निश्चित झाली असती, वार्ड रचना निश्चित झाली असती, नगराध्यक्ष पदाचं आरक्षण काय ते कळलं असतं, मग त्या ठिकाणी सांगितलं असतं की ती वेळ हे होती. पण आज ते काहीच नाहीये. त्यामुळे अशा गोष्टीला किती महत्त्व द्यायचं हे ठरवलं पाहिजे.
वास्तविक पाहता बरं का साहेब, वास्तविक पाहता भाजपा हा तालुक्याचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता आहे बरं का.
ते या या
आता काय काय विसर बोलायचं विसरलं विसरलं विसरलं
वय झालं, वय झालं.
वय झालं तुम्हाला आता.
नेतृत्वाच्या शुभेच्छा देऊन आला होता.
आम्ही गणेश काकडे यांनाही शुभेच्छा दिल्या आणि संतोष दाभाडे यांना देखील शुभेच्छा दिल्या. तात्या भाऊ तुम्ही तिथं होते, त्यामुळे असं आम्ही सगळ्यांना शुभेच्छा देतो.
मी दोन्ही का पण आहे. हॅलो, मी दोन्ही का पण आहे, पत्रकार म्हणून बरं का.
ते काल बोलताना असं म्हटले की महायुतीचा उमेदवार म्हणून जर का संतोष दाभाडे पुढे आले तर त्याला आमचा पाठिंबा असेल. तुम्ही आमदारांना मुळात महायुतीचा आमदार समजता का?
राज्यामध्ये महायुतीचा आमदार म्हणून जे धोरण ठरलंय, त्यामुळे आमचं स्थानिक पातळीवर मावळ तालुक्याच्या राजकारणात त्या ठिकाणी गेल्या 8 महिन्यात तुम्ही बघितलं का ते काय बोलले, आम्ही एकही उत्तर दिलं का? आम्ही महायुतीचा धर्म पाळायचं काम करतो, त्यांनी पाळायचं का नाही ते त्यांनी ठरवावं.
फक्त आता प्रश्न एवढाच आहे की तुम्ही महायुती करणार आहात इथे मावळमध्ये, फक्त तुमचा उमेदवार तुम्ही जाहीर करतील किंवा जे काही तुमच्या पक्षांतर्गत विषय असतील त्यात त्यांनी लक्ष देऊ नये असं तुमचं म्हणणं आहे.
भारतीय जनता पक्षाची कार्यपद्धती आहे, तळेगाव मंडलाची कार्ड कमिटी आहे, अध्यक्षांच्या नेतृत्वात कार्ड कमिटी त्या ठिकाणी बसते. कुठल्या प्रभागात कुणाला नगरसेवक पदाची उमेदवार द्यायची, कुणाला नगराध्यक्ष पदाची उमेदवार द्यायची, हे आमच्या पक्षाच्या कोर कमिटीमध्ये ठरतं.
विषय करा हॅलो, मिळेल ना मग?
दुसऱ्यांनी आमच्या पक्षाला असा सल्ला देण्याची गरज नाही.
किती वेळा लागेल फोन करायला?
त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम कसं चालेल, कसं वाढेल, कशी फूट पडणार नाही याची काळजी त्यांनी करावी.